हाय फ्रेंड्स, जय भीम. माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे तुमचं. मी आले आहे माझ्या घरच्या छतावर. छतावरूनच हा व्हिडिओ बनवते. तुम्हाला लोकेशन दाखवू का इकडचं? हे बघा, सनसेट टाईम, खूप छान लोकेशन आहे, बघू शकता तुम्ही. हे बघा, आजूबाजूला सगळीकडे शेतीच आहे आमच्या. शेती असल्यामुळं खूप थंडी वाज वाजत आहे इकडे. हे बघा, इकडून पण शेतीच आहे, सगळीकडे शेतीच आहे. ऊस लावलेला आहे शेतामध्ये. हे बघा, बघू शकता तुम्ही. हे बघा, हे सनसेट टाईम खूप सुंदर दिसत आहे बघा. हा माझा पहिलाच लॉंग व्हिडिओ आहे जे मी माझ्या घरच्या छतावर येऊन करत आहे. व्हिडिओ कसा वाटला, लोकेशन कसं वाटलं ते कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक जरूर करा.